नमस्कार मित्रांनो, मी आहे Sanjiv आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, आयुष्य असंच असतं, कधी आनंद कधी दुःख, ऊन सावलीचा खेळ. अशातच कधी एक गार हवेची झुळूक येते प्रेमाच्या रूपाने. पण हे प्रेमसुद्धा कधी रागावते, कधी दुरावते, पण तरी मनात राहते, कारण हे असते प्रेम, कधीही न संपणारे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. काय पुरावा देऊ तुला माझ्या प्रेमाचा, ज्याने संपेल हा दुरावा, हात मिळेल पुन्हा हाती, पाऊस बनून बरसेल प्रीती. काय पुरावा देऊ तुला माझ्या प्रेमाचा, ज्याने संपेल हा दुरावा, हात मिळेल पुन्हा हाती, पाऊस बनून बरसेल प्रीती. भिजायचं आहे मला पुन्हा एकदा तुझ्यासोबत, झेलायचे आहेत अंगावर कोसळणाऱ्या सरी. अजून साठवायचा आहे एक नवा क्षण, जोडायचा आहे स्मृतीच्या धाग्याला आणि विणायचे आहे एक सुंदर वस्त्र आयुष्याचे, ज्यात फक्त तू असशील, मी असेन आणि असेल प्रेम, जे पकडून ठेवेल दोघांनाही अगदी घट्ट आयुष्य संपेपर्यंत. त्यानंतरही असेल सोबत तुझी नि माझी, फक्त ओळख नवी असेल. जुनेच असेल प्रेमाचे रोपटे, पण फुटलेली पालवी नवी असेल. जुनेच असेल प्रेमाचे रोपटे, पण फुटलेली पालवी नवी असेल. मित्रांनो, प्रेम विसरता येते का? प्रेम कधी संपते का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.